तर राणा कुटुंबियांनी देखील आपल्या लाडक्या गणरायाला निरोप दिला. आमदार रवी राणा यांनी छत्री तलाव परिसरात दाखल होत गणपतीचं विसर्जन केलं.
अमरावती शहराच्या छत्री तलाव परिसरात सकाळपासूनच लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी भाविकांनी गर्दी केली. भक्तांच्या गणरायाला निरोप देण्यासाठी आमदार रवी राणा देखील छत्री तलावावर उपस्थित झाले. त्यांनी प्रत्येक भाविकांची आस्थेने विचारपूस केली आणि त्यांच्या उत्साहात सहभागी झाले. यावेळी त्यांनी प्रशासनातर्फे करण्यात आलेल्या व्यवस्थेचा देखील आढावा घेतला.
गणपती बाप्पा आज संपूर्ण अमरावती जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये, देशामध्ये गणपती बाप्पाचं विसर्जन आहे. मोठ्या उत्साहामध्ये सगळीकडे विसर्जन सुरू आहे. आज अमरावतीमध्ये बडनेरा मतदारसंघात कोंडेश्वर तलाव या तलावावर सुद्धा विसर्जनाची उत्तम व्यवस्था केलेली आहे. लाईटची व्यवस्था केलेली आहे. लोकांना या ठिकाणी गणपती बाप्पा पाण्यामध्ये पूर्ण बुडून त्यांचं चांगलं विसर्जन झालं पाहिजे या उद्देशाने या ठिकाणी जी व्यवस्था आहे ती पाहण्यासाठी मी सुद्धा आलेलो आहे. पोलीस विभागाचे आमचे पाटील साहेब, डीसीपी सागर पाटील साहेब डीसीपी सुद्धा आलेले आहे. प्रशासनाचे बाकी अधिकारी सुद्धा आहे की सुखरूपपणे सगळ्यांचं चांगलं विसर्जन झालं पाहिजे, आनंदामध्ये गणपती बाप्पाचं विसर्जन झालं पाहिजे आणि पुढच्या वर्षी बाप्पा लवकर आले पाहिजे, हे सगळ्यांच्या मनामनामधली एक मनामनामध्ये सगळे प्रार्थना करते. आणि सगळ्यांच्या दहा दिवसामध्ये ज्यांनी पूजा केली, आराधना केली, आरती केली, सगळ्यांच्या इच्छा पूर्ण हो आणि सगळ्यांचे दुःख नष्ट हो हे बाप्पाच्या चरणी आम्ही सगळे मागत आहे. आणि या ठिकाणी कोंडेश्वर तलावामध्ये विसर्जनाची व्यवस्था छत्री तलाव, कोंडेश्वर सगळ्या परिसरामध्ये आम्ही या ठिकाणी केली आहे.